नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा जो ब्लॉग आता मी टाकणार आहे, याच्या आधी जो टाकला होता तो कुस्तीचा होता, 2 नंबरची कुस्ती, आणि हा जो टाकतोय तो 1 नंबरच्या कुस्तीचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर एक मोठी ट्रॉफी दिसते तिथे. तर हा जो असणार आहे तो 1 नंबरच्या कुस्तीचा सामना मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तो कोण जिंकतंय कोण हारतंय हे तुम्ही बघा, ठीक आहे.
नंबर 1 ची कुस्ती चालू झालेली. नयन भाऊ आखाड्यात या. आशिष कुमार भारत मध्ये हात वरती करा. कुस्तीला सुरुवात झाली. नंबर 1 ची कुस्ती या मैदानमधली चालू झालेली. उत्कर्ष भैया काळी आणि पैलवान नयनभाऊ निकम हे दोन पंच आहेत. कुस्तीला सुरुवात झालेली. नंबर 1 ची कुस्ती लागलेली. आशिष कुमार काळी लांग परिधान केलेला. नंबर 1 ची कुस्ती या मैदानमधली. हलगेवाले शेवटची कुस्ती झाल्यावर लगेच हलगे वाजवायचे नाही सांगितल्याशिवाय, हा लक्षात ठेवा. पैलवान 1 नंबरच्या कुस्तीला सुरुवात झालेली. दोन्ही पैलवान लढाई लागलेली आहेत. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे, पंजे की पकड चालू आहे. भारत मध्ये विरुद्ध आशिष कुमार अशी कुस्ती लागलेली. 9:45 वाजत आलेले. बस आशीष कुमार चलिए पहलवान, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना. कुश्ती करिए पहलवान. 1 नंबरची कुस्ती चालू आहे या मैदानमधली. 20 वर्षानंतर आज या मेडद गावामध्ये Baramati तालुक्यात मैदान संपन्न होतंय. 2004-5च्या कालखंडानंतर मैदान थांबलं होतं. 2003 ला मैदान थांबलं होतं, पण खऱ्या अर्थानं सर्वजण एकत्र येऊन पुन्हा नव्याने कुस्ती मैदान सुरुवात केलं.
शबास. हो हो. आणि भारतचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आशिषचा चालू आहे. छातीचा बोजा भारतने टाकलेला आहे. वाघाच्या काळजाचा पैलवान भारत मध्ये निरावागत थांबणे भारतच्या रक्तात नाही. गेले 12 ते 14 वर्ष झालं भारत नंबर 1 नंबर 2च्या जोडीत लढतोय. एवढ्या दिवस पैलवानकी टिकवणं सोपं नाही. पैलवान होणं सोपं आहे, पण पैलवानकी टिकवणं फार अवघड आहे. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, नित्य नियमितपणा असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. पैलवान म्हणजे काय? ससा त्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. पैलवानकी सोपी नाही, सदासजी पैलवान होत नाही. वस्तादाचं योगदान, आई वडिलांचा परिश्रम, पैलवानाचा कष्ट, सगळ्या गोष्टी फळाला यावं लागतात तेव्हा पैलवान होतो. कुस्ती चालू आहे. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती. माती आणि माता वेलंटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. मग हीच नाती हीच नीती जपायची आणि जोपासायची असता. गावच्या सरपंचाकडून चालू कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस गणेश भाऊ काशी. शबास आहे. भारत घुटना ठेवतोय, पायाचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे भारतने. त्याचबरोबर ऋषीभाऊ गावडे पाटील यांचे 1000 रुपये जो पैलवान विजय होईल त्याच्यासाठी. शबास हो, शबास शबास. नंबर 1 ची कुस्ती सोपं नाही, कष्ट आहे. आणि पुन्हा घुटना भारतने ठेवलेला आहे. घुटना डावाची पकार, ज्याचं त्याने जे ते करावं. शिट्ट्या मारू नका, हा शिट्ट्या मारण्याचा फड नाही. हो हो हो. आणि बाची गयो. शबास शबास. हो, भले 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 बच गयो. करा टाळ्या. चकार कर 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 फिरायला लागला. हो हो हो. टाळ्या पाहिलं होत्या, मशिनरी तापली. हो भारत भारत, एक मिनिट थांबा थांबा, कुस्ती आत घ्या. महेश शेठ खोमणे यांच्याकडून चालू कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस.
जो पैलवान विजय होईल त्याला पुन्हा समोरासमोर कुस्ती. हे 21वं शतक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग म्हणून ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहताय. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद याही गोष्टींना आज समोर जावं लागतंय. यासाठी निरोगी आणि निर्व्यसनी पिढी पाहिजे. आज संपत्ती महत्वाची राहिलेली नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे. कुस्ती करा, कुस्ती मध्ये घ्या. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू. भारत पटाला लागण्याचा प्रयत्न. आशिष कुमार तोही तेवढ्याच तोला मोलाचा आहे, तोही काही कमीचा नाही. आणि पुन्हा पटाला लागण्याचा प्रयत्न आशिषचा, तो भारतने हल्ला धुडकावलेला आहे. अशी कुस्ती मेढा, तालुका Baramati, जिल्हा पुणे. दीप मंगल उद्योग समूहाचे मालक अजित दीपक कांबळे यांच्याकडून 1000चा बक्षीस जाहीर झालंय. चालू कुस्तीत विजयी त्या पैलवानला. आणि 110 किलोचा बोजा मानेवरती पडलेला आहे. हा हो, तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गाबाळ्याचे काम नव्हे. पुन्हा घुटना आणि ओ भले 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 भले, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. आणि भारत मधले पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
अशा प्रकारे पैलवान भरत मदने यांनी मेडतचं मैदान गाजवलेलं आहे. खूप छान असा हा सामना भरत मदने यांनी जिंकलेला सुद्धा आहे. त्यांचं अभिनंदन.
विशाल झगडे, विशाल दगडे, विशाल इलेक्ट्रिकल यांच्याकडून भारतसाठी 500 रुपयाचं बक्षीस. एक नंबर.
अशा प्रकारे भरत मदने, पैलवान भरत मदने यांनी मेडतचं मैदान मारलेलं आहे. त्याच्यासोबत गावचे सरपंच, आजी माजी सदस्य त्याला ट्रॉफी देताना व रोख त्याच्या नावाने जे काही बक्षीस आलेले आहेत ते त्याला सुपूर्द करताना समस्त गावकरी तिथे उपस्थित आहेत आणि मेडत ग्रामपंचायतीचे खूप खूप आभार. असा रंगीत सामना त्यांनी इथे ठेवल्याबद्दल मनापासून त्यांचे आभार.